मंडळी, आज आपण हुरड्याचं थालीपीठ ही रेसिपी बघत आहोत. मस्त खमंग खुसखुशीत आणि तितकंच चविष्ट असं हे थालीपीठ होतं. अगदी कमी साहित्यामध्ये हे थालीपीठ तयार होतं. तेव्हा जोपर्यंत हुरड्याचा सीझन आहे तोपर्यंत हे थालीपीठ नक्की करून बघा. घरातील लहानांपासून मोठ्यांना हे नक्कीच आवडेल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता इथं मी एक वाटीभर हुरडा घेतलाय. आता सध्या सीझन आहे आणि बाजारात सहज हा उपलब्ध होतोय. आता हा हुरडा मी स्वच्छ धुवून घेतला, कोरडा करून घेतला आणि तो आपल्याला मस्त खमंग असा भाजायचा आहे. गॅस मीडियम ते लो फ्लेमवर ठेवून हा आपल्याला भाजायचा आहे. साधारण थोडे डाग पडेपर्यंत आपल्याला हा हुरडा भाजायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटं ह्यासाठी लागतात. आता हुरडा भाजून झाला तो आपण आता मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. थोडीशी भरड अशी आपल्याला ह्याची पेस्ट करायची आहे. आता हुरड्याची पेस्ट मी एका बाउलमध्ये घेतली आणि एक वाटी बाजरीचं पीठ ह्यामध्ये घालत आहे. तसेच 2 चमचे गव्हाचं पीठ घालते. नंतर गरजेप्रमाणे पीठ आपल्याला वाढवता येईल. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. तसेच थोडीशी हळदही घालायची आहे. आता मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती एक छोटा चमचा घालते आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालते, ती आपल्या आवडीनुसार घाला. मी इथं 2 चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तसंच एक बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर यामध्ये आपण घालूया. प्रथम आपण हे सगळं चमच्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण मळून घेऊया. साधारण थालीपीठचं पीठ कसं असतं तितपत सैलसर आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आता पीठ मळल्यानंतर लगेचच आपण थालीपीठ थापायला घेऊ. ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून मी छोटे छोटे थालीपीठ ह्याचे थापत आहे. इथं मी बटर पेपर घेतला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल लावलेलं आहे आणि मग ह्याच्यावर मी थालीपीठ थापत आहे. एखादा जाड प्लॅस्टिकचा कागद सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा छान पातळ कापड सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता इथं आपलं थालीपीठ थापून झालंय. अगदी छोटे छोटे थालीपीठ मी इथं करत आहे. आता एकीकडे मी इथे एक छोटासा पॅन गरम करायला ठेवला, त्याच्यावर थोडं तेल सोडलं आणि हे लावलेलं थालीपीठ त्याच्यावर टाकले. वरून सुद्धा थोडंसं तेल सोडले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप सुद्धा सोडू शकता. आता दोन्ही बाजूंनी छान ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे की आपलं हे हुरड्याचं थालीपीठ तयार आहे. आपण अजून एक करून बघूया. पॅन गरम केला, त्याच्यावर तेल सोडलं आणि मी हे थालीपीठ टाकले. वरून सुद्धा तेल सोडून मी दोन्ही बाजूंनी हे थालीपीठ छान खमंग असं भाजून घेते.
सकाळच्या नाश्त्याला, टिफिनमध्ये घेऊन जायला, मुलांसाठी टिफिनमध्ये द्यायला एक छान ऑप्शन आहे. काहीतरी वेगळा, चविष्ट, कमी साहित्यात होणारा असा हा पदार्थ आहे आणि तेवढाच पौष्टिकही. तेव्हा हे थालीपीठ नक्की करून बघा. लोणच्याबरोबर, दह्याबरोबर, लोण्याबरोबर किंवा चटणीबरोबर हे थालीपीठ खूपच छान लागते. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? तुम्हाला ही रेसिपी माहिती होती का? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.